अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण आज पितृदोषापासून मुक्ती कशी मिळावी हे बघणार आहोत. तर पितृ पक्षात या तेलाचा दिवा लावल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. आपल्या हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यात दिवा लावणे शुभ मानले जाते. अनेकांच्या घरांमध्ये सकाळी संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वास करते व लक्ष्मी घरात येते. त्यामुळे घर प्रसन्न होते. पितृपक्षात याचे महत्त्व अधिक वाढते. मित्रांनो, पितृपक्षात पितरांना प्रसन्न करण्यासाठी दिवा लावावा. परंतु पितरांना प्रसन्न करण्यासाठी पुढील उपाय करू शकता. नंबर एक, दक्षिण दिशा. यामध्ये हिंदू घरामध्ये सकाळी व संध्याकाळी देवपूजा करताना दिवे लावतात. वास्तूनुसार दिवा लावणे शुभ मानले जाते. परंतु पितृपक्षात रोज दिवा लावणे आणि दक्षिण दिशेला लावणे शुभ मानले जाते. खरं तर ही दिशा पूर्वजांची मानली जाते. त्यामुळे हा उपाय केल्यास पितृदोष दूर होतो. नंबर दोन, मोहरीचे तेल. पितृपक्षात मुख्य प्र प्रवेशद्वाराजवळ दिवा लावणे शुभ मानले जाते. मोहरीच्या तेलात दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा घराबाहेर राहते. याशिवाय पितरांचा आशीर्वाद मिळतो. नंबर तीन, गाईचे तूप. घराच्या ईशान्य कोपऱ्यात रोज गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मीची कायम तुमच्यावर कृपादृष्टी राहते. तसेच पूर्वजांनाही आनंद होतो.
नंबर चार, पिंपळाचा उपाय. पिंपळाच्या झाडावर देवी देवतांसह पूर्वजांचाही वास असतो अशी मान्यता आहे. यामुळे पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन तुपाचा दिवा लावल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. पिण्याच्या पाण्याजवळ दिवा पितृपक्षात संध्याकाळी नियमितपणे स्वयंपाकघरात पिण्याच्या पाण्याजवळ दिवा लावल्याने तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. याशिवाय माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा दोघीही प्रसन्न होतील. मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.